आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ यांच्या वतीने दूध वाढ कृती कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवला जात आहे. या म्हैस दूध वाढ कृती कार्यक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी राजे सहकारी दूध संस्था व कामधेनू महिला दूध संस्था भुयेवाडी तालुका करवीर या संस्थेच्या दूध उत्पादकांनी वीरशैव बँकेच्या माध्यमातून मुरा जातीच्या 32 म्हशी हरियाणा व वाराणसी उत्तर प्रदेश येथून खरेदी केलेल्या म्हशींचे भुयेवाडी तालुका करवीर येथे माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांच्या हस्ते व गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये पूजन करून या म्हशी दूध उत्पादकांना प्रदान करण्यात आल्या. यावेळी बोलताना माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील म्हणाले की गोकुळ हा दूध उत्पादकांचा संघ आहे. या भावनेतून सातत्याने नाविन्यपूर्ण गोष्टी करण्याची भूमिका आपण या ठिकाणी घेत आहोत. सध्या संघाचे दूध संकलन प्रतिदिनी 17 लाख लिटरपर्यंत पोहोचले असून गोकुळ लवकरच 20 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पार करेल. यासाठी दूध उत्पादकांना म्हैस खरेदी करण्यासाठी 40,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला आहे. या योजनेमुळे अनेक दूध उत्पादक आपले म्हैस पशुधन वाढवत असून त्यामुळे दूध उत्पादकांना आर्थिक स्थैर्य मिळत आहे. याचबरोबर गोकुळच्या संकलनात सातत्याने वाढ होत असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की गोकुळकडून म्हैस दूध वाढ कृती कार्यक्रम दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर राबवला जात आहे. म्हैस पालन हे दूध उत्पादकांना फायदेशीर असल्यानेच दूध उत्पादक मोठ्या प्रमाणात जातिवंत म्हशी खरेदी करत असून यासाठी दूध उत्पादकांकडून मोठ्या प्रमाणात मिळत असलेला प्रतिसाद लक्षात येतो. तरी संघाकडून राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांचा लाभ घेऊन दूध वाढीसाठी प्रयत्नशील राहावे असे सांगितले. या कार्यक्रमात संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक माजी सरपंच संभाजी खोत यांनी केले. यावेळी गावातील सर्व दूध संस्थांचे चेअरमन यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर आभार छत्रपती शिवाजी राजे सह दूध संस्थेचे चेअरमन संभाजी भोसले यांनी मानले.
यावेळी माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील, गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, शशिकांत पाटील चुयेकर, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, सहाय्यक व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश दळवी, संकलन अधिकारी RN Patil, Deepak Patil, Veershaiva बँकेचे चेअरमन अनिल सोलापुरे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव पाटील, छत्रपती शिवाजी राजे सहकारी दूध संस्थेचे चेअरमन संभाजी भोसले, कामधेनू महिला सहकारी दूध व्यावसायिक संस्थेच्या चेअरमन सौ सारिका पाटील, भुयेवाडीचे सरपंच सचिन देवकुळे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील सर्व दूध संस्थांचे पदाधिकारी व दूध उत्पादक सभासद उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.